एकशे सदुसष्ट गणपतीची आरती करण्याचं भाग्य मला मिळालं. मानसिंग खोराटे. चंदगड आजरा गडहिंग्लजमधील एकशे सदुसष्ट गणेश मंडळांना भेट. मानसिंग खोराटे यांनी सात दिवसातच चंदगड आजरा गडहिंग्लज गावामधील जवळपास एकशे सदुसष्ट गणेश मंडळांच्या आरतीचं भाग्य मला लाभलं असल्याचं सांगितलं आहे.
चंदगड विधानसभेसाठी मैदानात उतरलेले मानसिंग खोराटे यांची काम करण्याची पद्धत, नियोजन आणि कार्यशैली इतरांपेक्षा का प्रभावशाली आहे याची प्रचिती जणू लोकांना अनुभवायला मिळाली. त्यांनी आपल्या भेटीदरम्यान त्यांच्या कार्यक्षमतेने आणि परिश्रमाने चंदगड आणि परिसरातील सामाजिक आणि विकासात्मक कार्यामध्ये सहभाग घेऊन चंदगड विधानसभेच्या येणाऱ्या निवडणुकीत आपली छाप पाडून एक नवा रंग भरला आहे. सदर भेटीदरम्यान खोराटे यांनी मतदारसंघातील विविध समस्या, सामाजिक प्रश्न आणि मूलभूत असणाऱ्या गरजा यासंबंधी विकासात्मक विचार मांडले. सदर गणेश मंडळांना भेट देताना मानसिंग खोराटे यांच्यासोबत advocate Santosh Malvikar, Prithviraj Khorate, B M Patil, Balasaheb Haldankar, Rajvardhan Shinde Sambharekar, Jagannath Hulji, Balaram Phadke, Arun Gawali, Basavaraj Arbhole, Shashikant Redekar, Bajirao Devalkar, Narsu Shinde, Prabhakar Korvi व सर्व मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.